ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.
भाऊसाहेब, काय सांगाल, आज तुम्ही मोरया गोसाई दर्शनासाठी आलात तर नेमकं काय त्याच्या मागचं नियोजन आहे, प्रयोजन आहे?
मोरया गोसावीला दर्शनाची म्हणण्यापेक्षा आज क्रांती दिन, क्रांतीची परंपरा ही चिंचवड गावातून सुरू झालेली आहे. आमचे चापेकर बंधू यांच्या क्रांतीवीरांना, या क्रांतीवीरांना, आमच्या थोर पुरुषांना, आमच्या चिंचवडचं भूषण असलेल्या आणि संपूर्ण देशाचं भूषण असलेल्या त्यांना मानवंदना क्रांती दिनाच्या निमित्तानं देऊन एक नवीन दिशा, नवीन प्रेरणा, नवीन उत्साह त्या निमित्तानं संपूर्ण देशाला देत असताना ज्या भूमीतून जो संदेश मिळाला आहे तोच आशीर्वाद घेऊन मी आज सर्व आमचे ग्रामदैवत जे आहेत या गावातील आमच्या, आमचं भैरवनाथाचं मंदिर असेल, मारुती मंदिर असेल, विठ्ठल मंदिर असेल, आमचं मंगलमूर्ती वाडा असेल, धनेश्वराचं मंदिर असेल, मोरया गोसावीचं मंदिर असेल, आम्ही सर्व मित्रपरिवाराने आज त्याचा औचित्य साधून दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊन सुरुवात केली.
निवडणुकीची प्रचाराची सुरुवात म्हणता येईल का आज तसं?
काय हरकत नाही, मी दोन महिन्यापासूनच सुरुवात केलेली आहे, पण आजचा दिवस एक आशीर्वाद घेण्याचा आहे. तर आशीर्वाद घेण्यासाठी मी 2 महिन्यापासूनच मी सुरुवात केली नवीन परिवर्तनाची. आज त्याला मुहूर्तमेढ आणि एक नवीन उत्साह आणि नवीन ऑक्सिजन घेऊन मी सुरुवात केली.
ओके, शुभेच्छा.
क्रांतीवीर चापेकर अमर रहे.
ग्रामस्थांच्या वतीनं तुमचे काय मत आहे?
आज क्रांती दिन होता, त्यानिमित्तानं भाऊसाहेब भोईर यांनी सांगितलं की आपल्याला क्रांतीवीर चापेकरांच्या स्मारकाचं दर्शन घेऊन एक क्रांतीज्योत पेटवायची आहे. तर निश्चितपणे आमच्या सर्वांचाच एक आता भाऊसाहेबांकडे तर आम्ही पहिल्यापासून एक आमचे राजकीय गुरु म्हणूनच पाहिलेले आहे. या चिंचवड गावाच्या विकासामध्ये असेल, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या संदर्भात असेल, सर्वच गोष्टी चिंचवडचा अभिमान म्हणून आम्ही भाऊसाहेबांकडे बघतो. आणि निश्चितपणे जर आमचा उमेदवार ते असतील तर आम्ही सर्वच जण त्यांच्या मागे ताकदीने उभे राहणार, याच्यात काही शंकाच नाही. आणि आज त्या गोष्टीचा प्रारंभ, छोटीशी सुरुवात म्हणून आज क्रांती दिनाच्या निमित्तानं चापेकरांचं दर्शन घेऊन आम्ही त्याला सुरुवात केली.
पक्षविरहित उमेदवार असं समजताय का?
तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे.
तुमचं काय मत आहे?
नाही, आमचं कसं, ते जो निर्णय घेतील त्याच्या मागे आम्ही असणार, एवढंच आमचं मत आहे.
पूर्ण
हो, आमचा उमेदवार भाऊसाहेब भोईर.
ओके.
बेल बटन दाबा आणि अशा आणखीन घडामोडी पाहत राहण्यासाठी पाहत रहा माझा.